संत श्रेष्ठ कान्होराज पाठक यांचा पालखीचा आणि त्याचबरोबर दिंडी सोहळ्याचा आगमन सोहळा आहे तो आपल्याला सातारा जिल्हा आणि खंडाळा तालुक्यामध्ये भादेगावमध्ये आला. पण या ठिकाणी येणाऱ्या दिंडीच्या स्वागतासाठी चिलेपिले सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित बघायला मिळतोय. हा पन्नासावा वर्ष रौप्य महोत्सव आणि त्याचबरोबर साजरा होत असताना मात्र इथं लहान चिलेपिल्यांच्या मनात काय भाव जोडलेत. दीदी, आपण ह्या दिंडीच्या स्वागतासाठी इथं उभं राहिलेलं आहे. किती वर्षाची परंपरा राखून ठेवणाऱ्या दिंडी सोहळ्यामध्ये तुला काय आनंद होतोय?
मला हा आनंद होतोय की मी या दिंडी सोहळ्यात आली, स्वागतासाठी आली आहे.
स्वागतासाठी आलेली आहेस. दीदी, तुला काय वाटतंय, आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, पन्नासावा रौप्य महोत्सव संपन्न होतोय, काय आनंद? तुझं नाव काय,
हर्षदा आनंदा साळुंके.
काय वाटतंय हर्षदा तुला
खूप आनंद वाटतोय, म्हणजे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
दर्शन घेण्यासाठी आणि तुम्ही इथे स्वागतासाठी आलात?
हो.
आणि आपण बघू शकतो त्याबरोबर चिलेपिल्यांच्या मनातले भाव काय होते ते आपण जाणून घेतले. सातारा जिल्हा आणि खंडाळा तालुक्यातलं भादेगाव, त्याचबरोबर गायकवाड मळा या वस्तीवर आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकातले आपण दृश्य बघतोय. माझ्या पाठीमागे आपण जर बघाल तर श्री संत श्रेष्ठ कान्हू महाराज पालखी सोहळ्याचं आगमन आहे. श्री केंदूरमधून ही पालखी सोहळा आहे तो या ठिकाणी आपल्याला मोठ्या संख्येने आलेला बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं ह्या संपूर्ण संतश्रेष्ठ कान्होराज महाराज पालखींच्या सोहळ्याचा या ठिकाणी आपण बघू शकतो. हे संपूर्ण गावकरी आहे तो ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी स्वागतासाठी आपल्याला आलेलं बघायला मिळतंय. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकातले आपण हे दृश्य बघतोय, आपण भाद्यामधले आपण हे दृश्य बघतोय. मोठ्या संख्येनं गावकरी आपल्याला सर्व ढोल ताशाच्या या वाद्यवृंदनामध्ये ह्या पालखीचं या ठिकाणी आपल्याला या दिंडीचा या ठिकाणी आपल्याला पालखी सोहळ्याच्या दरम्यान आपण हे क्षणचित्र बघू शकतो. मोठ्या उत्सवामध्ये ही मंडळी आहे ते आपल्याला भेटा घातली किंवा स्वागत आपल्याला केलेलं बघायला मिळतोय. आणि हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस मधली आपण दृश्य बघतोय. हा अथांग गर्दी, अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपल्याला लोटलेला बघायला मिळतोय. संपूर्ण मोठ्या संख्येनं हा जनसमुदाय जो आपल्याला बघायला मिळतोय. गायकवाड वस्तीवरील आपण हे दृश्य बघतोय. संत श्रेष्ठ कान्होजी महाराज यांची पालखी सोहळा आहे तो छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या या ठिकाणी आगमन झालं. आपण मोठ्या संख्येनं त्याचबरोबर आमच्या संपूर्ण भगिनी सुद्धा मोठ्या संख्येनं आपल्याला या ठिकाणी उपस्थित बघायला मिळत आहे. या आगमन सोहळ्यासाठी जवळजवळ आपल्याला सर्व भादेकर मोठ्या संख्येनं बघायला मिळतात. हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस मधले आपण दृश्य बघतोय.
सातारा जिल्हा आणि खंडाळा तालुक्यातलं भादे हे गाव आहे. ते निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत जरी वसलं असेल तर या गावाचा इतिहास आहे. पन्नास वर्षाची परंपरा आहे ती या ठिकाणी राखून ठेवलेली बघायला मिळते आणि म्हणून पन्नास वर्षाचा हा अभूतपूर्व या ठिकाणी यशस्वी सोहळा संपन्न होत असताना गावागावामध्ये आपल्याला मोठ्या संख्येने बॅनर लावलेले बघायला मिळत आहेत, आतिषबाजी होते. त्याचबरोबर गावामध्ये आपल्याला विविध ठिकाणी रांगोळ्या आणि विविध आपल्याला पुष्पवृष्टी केलेली बघायला मिळते. हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस मधले आपण भाद्यामधली दृश्य बघतोय. हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस मधले आपण भाद्यातली दृश्य बघतोय. माझ्याबरोबर सहकारी मित्र आमच्याशी जोडलेले आहे. अनेक वर्ष इकडे जाधव साहेब, काय वाटतं हा आनंद, ही भक्तिरस आणि अनेक लोकांचे या ठिकाणी चेहऱ्यावरचा आनंद वेगळा वाटतोय. आपण सुद्धा आज हरिनाम आणि संपूर्ण या गजरामध्ये न्हावून गेलाय, का आनंद होतोय?
आज खऱ्या अर्थानं संत श्रेष्ठ कान्होराज महाराज यांच्या पालखीचं भादे गावात आगमन झालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थाने गावातील लहान मुलांच्या पासून ते स- वयस्कर माणसापर्यंत सर्वच महिला पुरुष असतील आज आनंदित आहेत. खऱ्या अर्थानं महाराजांच्या आगमनाबरोबर गावात एक भक्तिभावाचं वातावरण संचारलेलं आहे आणि या वर्षीच्या या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे या पालखीला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण भादे गाव आणि परिसर या पालखीच्या महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी भक्तिभावानं अ, उपस्थित आहे आणि सर्वजण आनंदी आहेत आणि ह्या भक्तिरसात न्हावून निघालेले आहेत.
संत श्रेष्ठ कान्होराय महाराज पालखी यांचं आगमन मात्र आपणाला भाद्यामध्ये आल्यानंतर भादेकरांनी आपणाला मोठ्या संख्येनं या ठिकाणी जल्लोष आनंदोत्सव साजरा केलेला आहे. त्या अनुषंगानं माझ्याबरोबर साळुंके साहेब जोडलेले आहेत. साळुंके साहेब, काय आनंद होतोय आज गावामध्ये जवळजवळ पन्नास वर्षाचा कालखंड आपण पूर्ण करताय. ही गर्दी अथांग जनसागर साक्षात पंढरपूर इथं अवतरल्याचा भास होतोय, काय आनंद होतोय?
आज भादे गावामध्ये साक्षात पंढरपूर येथे अवतरलेला आहे. संतश्रेष्ठ श्री कान्होराज महाराजांचे पालखीचे आगमन आज भादे गावामध्ये झालेलं आहे. संतश्रेष्ठ कान्होराज महाराजांच्या पालखीचे हे पन्नासावे वर्ष आहे. सुरुवातीला भादे गावामध्ये अगदी थोड्या दहावीस लोकांच्या समूहाने येणारी पालखी आज चार हजार लोक या पालखीमध्ये सामील होत आहेत. असाच सोहळा उत्तरोत्तर वाढत जाणार आहे आणि भादे गावामध्ये या पालखीचे हार्दिक स्वागत.
भादेगावच्या सरपंच निलांबरी मुणगे माझ्याशी जोडले. ताई, गावामध्ये कान्होजी महाराजांच्या पालखीचा आगमन सोहळा झालाय. मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी अथांग जनसागर लोटलेला आहे. पन्नास वर्षाचा कालखंड आपण पूर्ण करताय, काय आनंद होतो?
आम्हाला मनापासून खूप आनंद होत आहे. आमचे ग्रामपंचायत भादे आणि आमचे पूर्ण ग्रामस्थ आमच्या गावामध्ये कान्होराज पालखी गेल्या पन्नास वर्षापासून येत आहे, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत.
आणि म्हणून हा रौप्य महोत्सवाच्या माध्यमातून आपण बघतोय. ताई, काय वाटतंय की ही परंपरा पन्नास वर्षापूर्वी लावलेलं एक एक हे रोपटं आहे खऱ्या अर्थातून, तर काय वाटतं हा अथांग गर्दी जनसागर बघून काय एक वेगळा आनंद काय होतो?
खूप आनंद होतो मनाला आणि एक इतका उत्साह होतो ना की म्हणजे वेगळंच वातावरण, चैतन्यमय वातावरण गावामध्ये भरून जातं. सगळीकडे वेगवेगळ्या रांगोळ्या, स्वच्छता करणे आणि सगळे आनंदाने भारावून जातात ह्यामध्ये.
आणि म्हणून गावामध्ये रांगोळी, त्याबरोबर विविध माध्यमातून आपण फुल उधळणी होते. माझ्यावर ताई जोडलेले आहे. ताई, काय वाटतंय आज आपल्याकडे संत श्रेष्ठ कान्होजी महाराजांचा पन्नास आज वर्ष पूर्ण होत आहेत. खऱ्या अर्थानं गावामधला हा संपूर्ण एकोपा आणि गावाचं गाव पण जपणारे आपण माणसं, काय आनंद होतो?
खूप आनंद होतो. खरं तर आहे ना, ह्या एक एक कार्यक्रमामुळे सर्व ग्रामस्थ एकत्र येतात, उत्साहाने कार्यक्रम साजरा केला जातो, घरोघरी स्वच्छता केली जाते, रांगोळी काढली जाते, लोकांचा एक वेगळ्याच प्रकारचा त्यांना आनंद असतो, भक्तिमय वातावरण. भक्तिमय वातावरण म्हणजे तयार होतं. इथं प्रत्येकाला जेवण वगैरे म्हणजे प्रसाद वगैरे सर्वांना वाटप केला जातो. आल्यापासून ते पार मंदिरापर्यंत भजन कीर्तने म्हणजे <laughs>
खऱ्या अर्थानं आजच दिवाळी, आजच दसरा असा हा आगमन सोहळा या ठिकाणी पालखीचा झाल्यानंतर भादेगावकरांच्या आनंद उत्साहाला उधाण आणि त्याबरोबर हजार वर्षांची परंपरा जपणारा आजचा दिवस आहे तो पन्नास वर्ष कालखंड पुरा करतोय. त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट होता. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातला वेगळा भाव जोडणाऱ्या आज या भादेगावकरांना नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, भादेगाव.